व्रतावर एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती पार्वतीने शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं श्रम थोडाने फल पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्यानं आपल्या पदरी पडली तेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात श्रेष्ठ नद्यात श्रेष्ठ त्याचप्रमाणे हरतालिका हे व्र बुर, व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्म हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याने तुम्हाला प्राप्त झालीस ते ऐक हे व्रत भाद्रपद महिन्याच्या पहिल्या तृतीयेला करावं ते, करा ते पूर्वी तू कसं केलंस हे मी तुला आता सांगतो तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊ खाऊन होतीस थंडी पाऊस होऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझं तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्यात तिथं नारद मुनी आले हिमालयाने त्यांची पूजा केली येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाल्या तुझी तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावे तो तिच्या योग्य तो तो तिच्या योग्य नवरा आहे त्याने तुझ्याकडं त्यांनी तुझं तुझ्याकडं मागणी करण्यात मला पाठवलं आहे म्हणून मी इथं आलो आहे हिमालयाचा हिमालयाला मोठा आनंद झाला त्यानं ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तिथून निघून गेले विष्णूला ही गोष्ट कळली नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागवलीस असं पाहून तिच्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेवा वाचून मला दुसरा पती का करणं नाही असा माझा निश्चय आहे असं म्हणून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं कबूल केलं आहे त्याला काय उपाय करावा मग तुला सखीनं घोर आरळण्यात नेली तिथं नेल नेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळचे गुहा आढळली जवळचे गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास भाद्रपद तिथं माझं लिंग पार्वतीस स्थापेलीस त्याची पूजा केली तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयाचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं येथील माझं आसन हल्ले नंतर मी इथे आलो इथे आलो तुला दर्शन दिलं वर मागण्यास सांगितलं तू म्हणालीस तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि गुप्त झालो पुढं दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस मैत्रिणीसह पार न केलंस इतक्यात तुझा बाप तिथे आला त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं तुला घेऊन घरी गेला मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तुला त्यानं मला अर्पण केली अशी या व्रताना तुझी इच्छा पूर्ण झाली पूर्ण झाली याला हार तालिका व्रत म्हणतात याचा विधी असा आहे की ज्या ठिकाणी व्रत करावायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचं खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करा षडोपचार्य त्याची पूजा करावी मनोभाव त्याची प्रार्थना करावी व रात्री जागरण करावे रात्री रात्री जागरण जागरण करावं या व्रताना पापापासून मुक्त होतो मुक्त होतो साता जन्माचं पातक नाहीसं होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं त्या दिवशी बायांनी जर काही खाल्लं तर त्या सप्तजन्म वंद्या विधवा होतात आणि दारिद्र्य व पुत्रशोक होतं काणी कहाणी सुवासिनी अर्शवासींनी स्वताशक्तीवान द्यावं दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण